नमस्कार, मी बंडू पाटील बोरुडे. गेले एक महिन्यापासून मी पाथर्डी शहरामध्ये पूर्ण घराघरात शहरातील प्रत्येक नागरिकाशी येणाऱ्या पाथर्डी नगरपालिका निवडणुकीसंदर्भात संवाद साधत आहे आणि ह्या पाथर्डी शहरातील नागरिक ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात अतिशय उत्सुक आहेत त्या निवडणुकीला सामोरं जायला. त्याचं कारण असं आहे की गेले नऊ वर्षापूर्वी पाथर्डी नगरपालिकेची निवडणूक झाली होती. त्यानंतर नऊ वर्षानंतर पहिल्यांदा परत ही निवडणूक आता लागलेली आहे आणि नागरिकांमध्ये प्रचंड रोष नगरपालिकेच्या कारभाराविषयी मला जाणवला. अतिशय छोटे छोटे प्रश्न नागरिकांचे आहेत की जे सोडवण्यामध्ये भाजपचे पदाधिकारी अपयशी ठरलेले आहेत आणि तो रोष नागरिकांमध्ये मला मोठ्या प्रमाणात दिसून आला. साध्या साध्या गोष्टी नागरिकांच्या पाणी, लाईट, रस्ते, गटार ह्या छोट्या छोट्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत ह्याची सुद्धा सोडवणूक ह्या सत्ताधारी भाजपच्या सर्व पदाधिकाऱ्यांना करता आली नाही. याबद्दल लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे.
ओके, अ, मग अ, तुम्ही आता महाविकास आघाडी करून हे करताय की तुम्हाला म्हणजे क- काय आहे तुमची अपेक्षा काय आहे?
प्रथमतः मी एक सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की मी महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या नेत्यांच्या कडून सांगू इच्छितो की मी जो फिरतोय तो ह्या नागरिकांमध्ये जे काही संभ्रम अवस्था आहे, नगरपालिकेविषयी जो रोष आहे आणि आपण ह्या निवडणुकीला सामोरं जाताना आपण नागरिकांचे म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे, नागरिकांच्या काय समस्या आहेत त्या ऐकून घेतल्या पाहिजे आणि त्या भविष्यात सोडवण्यासाठी आपण काय करू शकतो ह्यावर आपण चर्चा केली पाहिजे. याच्यासाठी मी खरं ह्या संवाद यात्रा मी एक महिन्यापासून करतोय.
अ, महाविकास आघाडी नाव ऐकलं की प्रताप ढाकणे यांचं नाव समोर येतं, तर आपण म्हणजे त्या त्यांच्या नेतृत्वाखाली हे करणार आहेत का?
हो, आमचे नेते आदरणीय ॲडव्होकेट प्रताप काका ढाकणे, नगर जिल्ह्याचे लोकनेते खासदार निलेश लंके साहेब, आदरणीय सोनिया गांधी, आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या महाविकास आघाडीच्या मार्फत ही संवाद यात्रा मी सुरू केलेली आहे.
ओके, धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.